अभिनेत्री करीना कपूर मध्यप्रदेशातल्या राजकारणात आपलं नशीब आजमावणार आहे. करीनाला काँग्रेस भोपाळमधनं लोकसभा निवडणुकीची उमेदवारी देण्याच्या तयारीत आहे. लोकसभेसाठी काँग्रेसकडून करीना कपूरला उमेदवारी. करीना कपूर भोपाळमधनं लढणार. भाजपचा बालेकिल्ला काँग्रेससाठी करीना कपूर पाडणार.
हेमा मालिनी चालते, इकडे माधुरी दीक्षित चालते, करीना कपूरला काय अडचण आहे?
भाजपच्या एकेका बालेकिल्ल्याला खिंडार पाडण्यासाठी काँग्रेसनं कंबर कसली आहे. त्यासाठी खुद्द बेबो अर्थात करीना कपूरला निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात येणार आहे. मध्यप्रदेशची राजधानी भोपाळमधनं अभिनेत्री करीना कपूरला काँग्रेस लोकसभेची उमेदवारी देण्याच्या तयारीत आहे.
करीना कपूरची जर ही असेल उमेदवारी तर त्याच्यामध्ये आक्षेप असण्यासारखं काय आहे? याच्यापूर्वी या देशामध्ये <clears throat> राज्यसभेवर अनेक कलाकार याच्यापूर्वी गेलेले आहेत. हेमा मालिनी चालते, इकडे माधुरी दीक्षित चालते, करीना कपूरला काय अडचण आहे? कलाकारांचा एक स्वतःचा एक वेगळा असा हे आहे, तो प्रांत आहे आणि तो त्यांचं तिथे प्रतिनिधित्व असणं हे घटनेलाही मान्य आहे. आता काही लोकांना त्यांच्या त्या नावामध्ये काय आहे ते मला माहीत नाही, परंतु इतके सगळे कलाकार भाजपने दिले आणि ते निवडून आले, आम्ही कधीच काय बोललो नाही.
भोपाळ मतदारसंघासाठी करीनाच्या नावाचा विचार करण्यामागेही काँग्रेसची एक खेळी आहे. चाळीस वर्ष भोपाळ हा भाजपचा गड राहिलाय, पण करीनाला उमेदवारी दिली तर भोपाळ मतदारसंघ भाजपकडून हिरावून घेता येईल असा विश्वास काँग्रेस हायकमांडला वाटतोय. तरुणांमध्ये करीनाची लोकप्रियता प्रचंड आहे, तर दुसरीकडे भोपाळ हे करीनाचं सासरही आहे. करीना कपूर पतौडी घराण्याची सून असल्यानं त्याचा फायदा तिला जुन्या भोपाळमध्ये होईल. शिवाय महिला वर्ग देखील मोठ्या प्रमाणावर करीनाला मतदान करेल, त्यामुळे करीनाच्या नावाचा भोपाळ मतदारसंघासाठी विचार सुरू आहे. Ramnath Davane, Saam T V, Mumbai.